सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सिंधू ही मधुसमोर येते आणि म्हणते की फ्रेंड्स, आता आपल्याला या सगळ्याचा जाम कंटाळा आला आहे, तेव्हा आता आपण एक गोष्ट ठरवली. ते ऐकताच आता मधू ही सिंधूकडे बघते आणि म्हणते, काय ठरवलंस तू? तेव्हा सिंधू म्हणते की आता आपण त्या लंबूशी लग्न करणार. ते ऐकून आता मधूला मोठा धक्का बसतो. मधू अवाक होऊन म्हणते, काय बोलतेस? तर सिंधू म्हणते की हो. सिंधू म्हणते की कसं आहे ना, तो लंबू तसाही आपल्या पाठीमागे लागलाच आहे, लग्न कर लग्न कर म्हणून, आणि आपण जर त्याच्यासोबत लग्न केलं तर आपले सगळे प्रॉब्लेम चुटकीसरशी you solve होतील. पुढे येत मधू म्हणते की आता अति होतंय. तेव्हा सिंधू म्हणते की हो का, अति होतंय का हे, आणि तू जे केलंय त्याला काय म्हणायचं मग? सिंधू म्हणते की आता आपण जे करणार ना ते खुलेआम सगळ्यांच्या समोर बोलून करणार. सिंधू म्हणते की तुझ्यासारखा आपण पाठीतवार नाही करणार. ती ऐकून मधूला राग येतो आणि सिंधूचा हात धरत म मधू चिडून म्हणते की कृष्णा, तू असं काहीही करणार नाहीये. तेव्हा आता सिंधू मधूने धरलेल्या हाताकडे बघते. त्यानंतर आता सिंधू मधूचा हात झटकत म्हणते की ओके, तू जर म्हणत असली तर नाही करत आपण लग्न. तू आपल्याला आता तुरुंगात टाक. आपल्याला जर तू तुरुंगात टाकलं ना, मग आपण तुरुंगात जाऊन त्या लंबूला तुझा तो video दाखवू. तो लंबू त्या सिंधूच्या प्रेमात कम्प्लिटली पागल झालेला आहेतच. तेव्हा आता पुढे येत मधू म्हणते की कृष्णा, तू असं काहीही करणार नाहीयेस. सिंधू म्हणते की मी असंच करणार, त्या लंबूला तुझा video पण दाखवणार आणि तुझ्या नाकावर टिचून त्याच्यासोबत लग्नच करणार. सिंधू म्हणते की ए सुंदरी, तुला माहिती आहे का, आपलं जर त्याच्यासोबत लग्न झालं ना मग तो आपल्या गोदा मावशीला दत्तक मुलगीसुद्धा आणून देईल. सिंधू म्हणते की मग गोदा मावशीचं लाईफसुद्धा सेट होईल आणि मग त्यापाठोपाठ आपलंसुद्धा लाईफ. तेव्हा आता मधू ही सिंधूकडे बघू लागते. सिंधू म्हणते की काय सॉलिड मज्जा येईल ना, आपलं लग्न झाल्यानंतर आपण या घरात सून म्हणून येणार. तो समोर तिथे सोफा दिसतो ना, लग्न झाल्यानंतर सून होऊन मी आल्यानंतर त्या सोफ्यावर असं येऊ पडणार आणि एका हातात चिप्स आणि दुसऱ्या हातात पिक्चर बघण्यासाठी रिमोट, काय सॉलिड मज्जा येईल. तेव्हा आता मधूचा मोठा जळफळाट होत असतो. सिंधू म्हणते की मग ती राजश्री मदर आपल्याला फुलासारखं जपणार आणि मग ती बदक आपल्याला जे पाहिजे ते खायला आणून देणार. असे स्वप्न आता मधूच्या डोळ्यात बघून सिंधू सांगत असते. सिंधू म्हणते की ती फडफडसुद्धा मग आपल्यासमोर फडफड करणार नाही आणि मग सगळी सूप चिडीचूप होऊन जाणार. तर आता लगेचच मधू ही सिंधूने सांगितलेल्या त्या स्वप्नात हारून जाते. सिंधू ही सोफ्यावर बसलेली असते तर राजश्री एका हाताने सिंधूला ज्यूस आणि चिप्स देत असते. तर इकडे दुसऱ्या सिंधूच्या हाताचे नख आता ऋतुजा काढत असते आणि सिंधू आरामात पिक्चर बघत असते. ते सगळं आता मधूच्या डोळ्यासमोर येतं. सिंधू म्हणते की मँगोचा ज्यूस आहे ना, काय सॉलिड बनवलास मदर तू. अजून आता सिंधू ज्यूस पिते. त्यानंतर आता ऋतुजाने काढलेल्या नखाकडे आता सिंधू बघू लागते. त्यानंतर आता सिंधू ऋतुजाला म्हणते की हे नख जरा नीट कर. तर आता रेश्माला हसूला लागते. रेश्मा ही आता सिंधूला वारा घालत असते. सिंधू आता रेश्माकडे बघत म्हणते की ए बतकुली, तू का थांबली, चल चल वारा घाल, वारा येऊ दे. तेवढ्यात आता काकू ही सिंधूसाठी नवीन ड्रेस घेऊन येते आणि म्हणते की कसा वाटला हा ड्रेस. तेव्हा ऋतुजा म्हणते की फारच छान. तर तो ड्रेस हातात घेत सिंधू तो ड्रेस फेकून देते आणि म्हणते की आपल्यासाठी अजून एक चार पाच ऑप्शन आण. तेव्हा काकूला मोठा धक्का बसतो, पण हसतच काकू म्हणते की ठीक आहे. आणि तेवढ्यात राघव तिथे येतो आणि राघवला बघून सिंधू ही लाजून सगळ्यांसमोर चूर होते आणि हाताचा इशारा करून इशारा करून सगळ्यांना तेथून जायला सांगते. पटकन आता सगळे तेथून निघून जातात, तर राघव तिथे येऊन बसतो. त्यानंतर राघव आता सिंधूच्या हातात हात देतो आणि प्रेमाने सिंधूला आपल्याकडे वळतो आणि हे सगळं मधूसमोर येत असते आणि मधूचा होतो तो मोठा जळफळाट. पटकन आता मधू उठून उभा राहते. तेव्हा सिंधू म्हणते की ए काय झालं सुंदरी, नाही आवडलं का तुला? आपल्याला तर सॉलिड आवडलं. सिंधू म्हणते की ए सुंदरी, काय मजा येईल बघ ना, आपण लंबूसोबत लग्न केलं तर आपल्या डोक्यावरचे सगळे प्रॉब्लेम you solve होतील. तर आता पटकन मधू ही सिंधूचा हात धरते आणि म्हणते की तुझं हे फायनल डिसिजन आहे का? तेव्हा आता सिंधू म्हणते की कृष्णा जर एकदा बोलली ना तर ती काळ्या दगडावरची व्हाईट लाईन असते. काय असते? तेव्हा मधूला खूप राग आलेला असतो. तेव्हा आता राग येऊन मधू म्हणते की ठीक आहे, मग तू बघच आता मी सुद्धा काय करते ते. तेव्हा आता सिंधू ही मधूकडे बघते आणि रागाने मधू तेथून निघून जाते. तेव्हा मधूकडे बघत सिंधू विचार करते की बाप्पा, मी मधू समोर खोटं बोलले, पण प्लीज माझ्या प्रयत्नांना तू यश दे. तर आता माझी सावी परत मला मिळू दे अशी बाप्पाकडे प्रार्थना करून आता सिंधू तिथून तिची पिशवी घेऊन बेडरूमकडे जाऊ लागते. तर तेवढ्यात राघव तिथे येतो आणि म्हणतो की कृष्णा थांब. आणि राघव आता कृष्णासमोर येत म्हणतो की कृष्णा कुठे होतीस तू? मी तुला किती फोन करायचा प्रयत्न करत होतो पण तू माझा फोन का नाही उचललास? राघव म्हणतो की तुला जर फोन उचलायचाच नाही तर मग ते तो फोन वापरतेस कशाला, आणि मला खरं सांग तू कुठे गेली होतीस? राघव म्हणतो शॉपिंगला गेली होतीस का? तेव्हा आता सिंधू म्हणते की सॉरी, आपण तुझा फोन नाही बघितला. तेव्हा राघव म्हणतो की तू एवढी केअरलेस कशी वागू शकतेस? राघव म्हणतो की आणि मला किती टेन्शन आलं होतं तुला माहिती आहे का? तेव्हा आता सिंधू म्हणते की हे लंबू, पण तू आपली एवढी का काळजी करतोयस? आपण तुझं कोण लागतोय सांग ना. तेव्हा राघव सिंधूकडे बघू लागतो. सिंधू म्हणते की खरंच तू आपल्या प्रेमाप्रेमात तर नाही पडलाय ना? तसं असेल तर खरं सांग, उगाच नंतर तू आपल्या डोक्याचा भुगा करू नकोस बरं का, असे सिंधू राघवला बोलते. राघव म्हणतो की तुला हे वाटतंय का काळजी घेणारे माणसं प्रेमातच पडतात म्हणून? मला तू खरं खरं सांग, पोलीस स्टेशनमधून तू कुठे गेली होतीस? तेव्हा आता मधूने दिलेल्या लोकेशनपर्यंत आपण कसे पोहोचलो आणि आता मधू ही बाहेर जाताच त्या अडगळीच्या त्या लोकेशनमधून त्या ईशानीच्या डोळ्यावरची पट्टी काढून सिंधू आता ईशानीला कशी तिथून बाहेर काढते हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. आपण आणि मधूच्या तावडीतून त्या ईशानीची कशी सुटका केली हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. तर राघव म्हणतो की खरं सांग, पोलीस स्टेशनमधून तू कुठे गेली होतीस कृष्णा? तेव्हा आता सिंधू म्हणते की अरे लंबू, त्या पोलीस स्टेशनमध्ये बसू बसू आपण जरा पकलो म्हणून आपण जरा चक्कर मारायला गेलो होतो. सिंधू म्हणते की त्याचं कसं आहे ना, साडे सेवन्टीन होईपर्यंत आपण स्वतःची केअर घ्यायची हे मी केलं, पण एका जागी आपण असं बसून राहणं ते आपल्याला नाही आवडत. तेव्हा आता राघव म्हणतो की इथे सिच्युएशन वेगळी आहे, इथे तुझी जबाबदारी माझ्यावर आहे. तेवढ्यात आता पाठीमागून काय चाललंय असे म्हणत राजश्री तिथे येते. त्यांच्याकडे येत आता राजश्री म्हणते की तुमच्या दोघांचं काय चाललंय, नुसते भांडणं भांडणं, तुम्हाला भांडणं करून असा कंटाळा नाही येत का? तेव्हा आता राजश्रीकडे बघत सिंधू म्हणते की ए मदर, पण तू इथे का आली? तू तेव्हा तुला काही हवं आहे का? राजश्री म्हणते की मला समाधान हवं आहे. राजश्री म्हणते की मला माझ्या डोक्याला शांतता हवी आहे आणि मला ते समाधान तेव्हाच मिळतं जेव्हा मी तुम्हा दोघांना एकत्र बघते. राजश्री म्हणते की तुम्ही दोघं एकमेकांसोबत भांडता पण तुमच्या भांडणात प्रेम असतं बरं का. त्यानंतर आता राजश्री म्हणते की मी उद्या गुरुजींना बोलावलंय बरं का. तेव्हा आता राघव आणि सिंधू काळजीत पडतात आणि राघव विचारतो कशाला? तर राजश्री म्हणते की अरे तुमच्या दोघांच्या लग्नाचा मुहूर्त काढायला. ते ऐकून आता राघव सिंधूला मोठा धक्का बसतो. राघव म्हणतो की आई तू ऐक ना, तू एवढी घाई कशाला करतेस, अगोदर तू पूर्णपणे बरी हो आणि नंतर आपण लग्नाचं बघू ना. राजश्री म्हणते की राघव मी तुला सांगितलं ना मी पूर्ण बरी आहे आता, आणि एकदा का तुमचं लग्न झालं की मी ठणठणीत बरी होणार आहे, कारण एकदा का तुमचं लग्न झालं की मग माझी सून मला सोडून कधीच जाणार नाही असे राजश्री सिंधूकडे बघत बोलते. राजश्री म्हणते की म्हणून मी गुरुजींना बोलवलं आहे आणि मग मी तुमच्या लग्नाची तारीख काढून धूमधडाक्यात तुमचं लग्न लावणार आहे. तेव्हा हसतच राजश्री त्यांच्याकडे बघत तेथून निघून जाते. तर आता सिंधू राघवला म्हणते की लंबू हे जरा अति होतंय बरं का. सिंधू म्हणते की सारखं सारखं काय इथे लग्न लग्न यांचा विषय आहे, एक तर तू आपल्याला इथे घेऊन आला ना त्यावेळेस हा कुठलाच पंगा नव्हता, एक तर तू सारखी कटकट करतो नाही तर तुझी ती मदर मचमच करत असते. सिंधू म्हणते की तुला माहिती आहे का अरे आपण लहान असताना ज्यावेळेस भातुकलीचा खेळ खेळत होतो ना त्यावेळेस सु पासून सुद्धा आपण सल्लूलाच आपला नवरा मानलाय आणि तुझ्याशी लग्न करण्याचा तर प्रश्नच येत नाही आणि दुसऱ्या सोबत लग्न करणं म्हणजे हा विचार करणं सुद्धा पाप असल्याचे आता सिंधू ही राघवला बोलते. सिंधू म्हणते की आत्ताच्या आत्ता तू एक काम कर, तुझ्या मदर्सला जाऊन सांग की आपण तुझ्याशी लग्न करणार नाही. तेव्हा आता राघव म्हणतो की मी असं काहीही करणार नाही, कारण आईला हा धक्का कधीही सहन होणार नाही. तेव्हा आता सिंधू म्हणते की तू असं करणार नाही तर मग पुढे होणाऱ्या परिणामाची सुद्धा तू त्याला सा सामोरं जायची तयारी ठेव. इकडे आता त्यानंतर सगळेजण नाश्त्यासाठी जेवायला बसलेले असतात आणि पोहे खात असतात. पोहे खात असताना राजश्री म्हणते की वहिनी पोहे तर खूप छान झाले. तर काकू हसून होकार देते.
राजश्री म्हणते की रेश्मा तू बनवले का पोहे? तर रेश्मा म्हणते की हो, आणि अजून घ्या ना. तर राजश्री म्हणते की नाही नको. त्यानंतर राजश्री म्हणते की बरं आता सगळेजण पटपट नाश्ता करून घ्या आणि आवरून घ्या, मी आज आपल्या घरी गुरुजींना बोलावलंय. ते ऐकून आता मधू म्हणते की गुरुजींना पण का? तेव्हा राजश्री म्हणते की अरे राघव आणि सिंधूच्या लग्नाचा मुहूर्त काढायचा आहे. ते ऐकून आता काकू आणि मधूला मोठा धक्का बसतो आणि लगेचच ते ऐकून ऋतूच्या डोक्याला हात लावते. तर मधू म्हणते की आई अहो तुम्ही एवढी घाई का करताय? राजश्री म्हणते की राणी मला आता राघव सिंधूच्या लग्नामध्ये कुठलीही आडकाठी नकोय. राजश्री म्हणते की तेव्हा तुम्ही सगळेजण पटकन आवरून घ्या, गुरुजी आल्यानंतर मला तुम्ही सगळेजण इथे हवे आहात. त्यानंतर आता राजश्री इकडे तिकडे बघत म्हणते की हे काय सिंधू नाश्ता करायला का नाही आली? राघव कुठे रे ती? तर राघव म्हणतो की माहीत नाही. राजश्री म्हणते की माहीत नाही? राजश्री म्हणते की अरे ती तर तुझी होणारी बायको आहे ना, मग माहीत नाही असे म्हणून तू हे असले उत्तर का देतोस मला? राजश्री म्हणते की तिने नाश्ता केला की नाही? तर राघव म्हणतो माहीत नाही. राजश्री म्हणते की परत माहीत नाही म्हणतोस? राजश्री म्हणते की सिंधूने काही खाल्लं नाही हे बघण्याची जबाबदारी तुझी आहे राघव, आणि तू मला हे असे उत्तर देतोस का? तर आता राजश्री म्हणते की ते काही नाही, जा बरं अगोदर तिला नाश्ता करायला घेऊन ये. तेव्हा आता राघव म्हणतो की आई. तर राजश्री म्हणते की मला बाकी काही सांगू नको. तर आता नाविलाजाने राघव हा पुन्हा सिंधूला आणण्यासाठी जातो. तर आता काकू म्हणते की राजश्री ती येईल पण तू तर अगोदर खा. तेव्हा राजश्री म्हणते की मी खाईल वहिनी, सिंधू आल्यानंतर आम्ही एकत्रच नाश्ता करू. तर आता इकडे राघव हा सिंधूच्या बेडरूमच्या दरवाजाजवळ येतो आणि टकटक आवाज करतो, पण आतून काही रिस्पॉन्स येत नाही. तेव्हा राघव हळूच दरवाजा ढकलतो तर दरवाजा उघडाच असतो. आतमध्ये येत राघव आता इकडे तिकडे बघू लागतो, पण तिथे कुठेच सिंधू नसते. तेव्हा आता राघव कृष्णा अशी हाक मारत सिंधूला इकडे तिकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता राघवला आठवतं की हा जर लग्नाचा ड्रामा तुझा चालू असाच राहणार असेल तर मी आपण इथे राहणार नाही, हे आता राघवला आठवते. सिंधूने सांगितलेले असते की त्यामुळे तू तुझ्या मदर्सला सांगून टाक की हे लग्न होणार नाही. तेव्हा राघवने सिंधूला सांगितलेले असतं की मी असं काहीच करणार नाही, कारण त्यामुळे आई हा धक्का सहन करू शकणार नाही. तर तेव्हा सिंधूने सांगितलेले असते की तू आपल्याशी पंगा घेणार का? तर राघवने सांगितलेले असते हो. तेव्हा सिंधू म्हणते की मग होणाऱ्या परिणामाला सामोरं जाण्याची तू तयारी ठेव, हे राघवला आठवते. आणि आता राघव हा समोरचे कपाटाकडे जाऊन कपाट उघडतो तर त्यामध्ये सिंधूचे कपडे वगैरे काहीच नसतात. तेव्हा आता राघव विचार करतो की कृष्णा आणि गोदा मावशी खरंच घर सोडून गेले की काय, आणि मग आता मी आईला काय उत्तर देऊ. आणि आता नाविलाजाने खाली मान घालून राघव पुन्हा नाश्त्याला टेबलवर येऊन बसतो. तेव्हा राजश्री राघवकडे बघत म्हणते की हे काय राघव, अरे सिंधू का नाही आली? तेव्हा आता राघव खाली मान घालतो तर काकू राजश्रीला म्हणते की अगं राजश्री, ती काय आता लहान आहे का? तिला भूक लागली की ती येईल आणि खाईल, तू कशाला काळजी करतेस? तेव्हा राजश्री म्हणते की मला तर तिची काळजी वाटणारच ना, कारण मी तिची आई आहे. तेव्हा आता सगळेजण राजश्रीकडे बघू लागतात. राजश्री म्हणते की सिंधू जर माझ्या आसपास नसले तर मला खूप अस्वस्थ वाटतंय आणि आता मी ठरवलंय की सिंधूला मी माझ्या डोळ्यासमोरून कुठेही जाऊ देणार नाही. त्यानंतर राजश्री पुन्हा राघवला म्हणते की राघव, तू एकटा आला, मग सिंधू का नाही आली? तेव्हा आता राघव विचार करतो की आता आईला जर सांगितलं कृष्णा निघून गेली तर मग काय होईल आणि तिला पुन्हा भास होईल, तेव्हा काहीतरी खोटं कारण सांगू का असा राघव विचार करू लागतो. तर राघव विचार करतो की मी एक काम करतो, मी आईला खोटं सांगतो आणि कृष्णाला शोधायला जातो. तर राजश्री म्हणते की राघव, अरे मी तुला काय विचारतेस, कृ सिंधू कुठे? तू तिला बोलवायला गेला होतास ना? तर राघव म्हणतो की आई ॲक्च्युली ती झोपली कारण तिचं डोकं दुखतंय. राजश्री म्हणते की काय बोलतोयस तू, झोपली? अरे पण ती इतका वेळ कधीच झोपत नाही. तेव्हा राघव म्हणतो की ॲक्च्युली तिला ॲसिडिटी झाली म्हणून तिचं डोकं दुखतंय. तर राजश्री म्हणते की तू खोटं तर बोलत नाहीये ना राघव? तेव्हा राघव आता राजश्रीकडे बघतो. राजश्री म्हणते की खरं खरं सांग राघव, तू पुन्हा तिच्याशी भांडला का? तर आता डोक्याला हात लावत राघव म्हणतो की आई मी कशाला तिच्याबरोबर भांडू? राजश्री म्हणते की मला माहिती आहे राघव, तुझ्या मनासारखं काही झालं नाही की लगेच तू तिच्यावर चिडतोयस. राजश्री म्हणते की का भांडतोय तू तिच्यासोबत? तर ऋतुजा म्हणते की राजश्री वहिनी, तो सांगतोय ना की तिची तब्येत खराब आहे म्हणून. ऋतुजा म्हणते की मग ठेवा ना त्याच्यावरती विश्वास, सारखं काय सिंधू सिंधू लावलंय. तेव्हा राजश्री म्हणते की ऋतुजा, मी या दोघांना चांगलं ओळखतोय, हा जर सिंधूवर रागवला असताना तर हा इथे नाश्ता करायला आलाच नसता. तेव्हा काकू म्हणते की राजश्री, मी तुला मगाशी सांगितलं ना, आता हे दोघं काही लहान नाहीये आणि तिला भूक लागली ना तर ती येईल खायला. राजश्री म्हणते की माहिती आहे आता हे दोघं लहान नाही, पण हा जर तिच्यासोबत भांडला असला ना आणि ती जर नाश्ता करायला आली नसली ना तर मग मी याच्याकडे बघेनच. राजश्री पुन्हा आता राघवला म्हणते की राघव, आत्ताची आत्ता तू जा आणि सिंधूला परत घेऊन ये. तेव्हा काकू म्हणते की राजश्री, तू या दोघांच्या मध्ये कशाला पडतेस? ती दोघं कशी आहे ना आत्ता भांडतील आणि पुन्हा एक होतील. तू खाऊन घे ना, तू जर खाल्लंस तर तुला औषधं घेता येतील आणि जर तू औषधं घेतली नाहीस तर तू बरी कशी होणार, असे आता काकू ही राजश्रीला बोलते. राजश्री म्हणते की तुम्हाला माहिती आहे ना, सिंधू माझं औषध आहे, ती नाश्त्याला आली का मग मी नाश्ता करेल आणि औषधं घेईल. राघव तू जा सिंधूला घेऊन ये, असे आता राजश्री पुन्हा राघवला बोलते. राघव आता काहीही बोलत नसतो तर तेव्हा राजश्री म्हणते की बघितला का वहिनी, हा पण काही कमी हट्टी नाहीये. राजश्री म्हणते की राघव तू जातो का मी जाऊ? राजश्री म्हणते ठीक आहे मीच जाते. आणि राजश्री उठू लागते तेव्हा राघव म्हणतो की आई थांब, तुला जायची काहीच गरज नाहीये आणि मी तिच्याशी भांडलोही नाहीये. राघव म्हणतो तिची तब्येत बरी नाहीये ना म्हणून ती आराम करते.
तिला बरं वाटलं की येईल ती नाश्ता करायला खाली. राघव म्हणतो की आणि तुलाही माहिती तिचं डोकं दुखायला लागलं की, की तिला किती त्रास होतो ते. राजश्री म्हणते की मग ठीक आहे, करू दे तिला आराम. राजश्री म्हणते की पण तिला तू सांगून ठेव, मी दुपारी तिच्यासोबत जेवायला बसणार आहे आणि तिच्याच हातचं जेवण खाणार आहे, कळलं का तुला? तर राघव म्हणतो हो, आणि आता खा. तेव्हा राजश्री नाश्ता करते. तर आता इकडे राघव विचार करतो की कुठे गेली असेल कृष्णा आणि नक्की ती घर सोडून गेली असेल का? तेवढ्यात आता मधू हे सगळं बघून विचार करते की नक्कीच काहीतरी गडबड आहे. मधू म्हणते की याचा अर्थ अजूनही कृष्णाने राघवला काहीही सांगितलं नाहीये माझ्या विरोधात आणि राघवला लग्नासाठी होकारसुद्धा दिलेला नाहीये आणि नक्की या सिंधूच्या मनात तरी काय सुरू आहे असा मधू विचार करते. इकडे आता सिंधू ही घरात नसताना आता राजश्रीच्या ते लक्षात येते. तेव्हा राजश्री पुन्हा राघवकडे येत म्हणते की नक्की सिंधू पुन्हा घर सोडून तर गेली नाही ना? आणि राजश्री आता बाहेर जाऊ लागते. तर राघव आता राजश्रीला थांबत म्हणतो की आई. राजश्री आता सिंधूच्या बेडरूमकडे जाऊ लागते. तर हात धरत राघव म्हणतो की आई तू थांब ना, ती आराम करते तेव्हा तिला आराम करू दे. तर आता राजश्री सिंधूच्या दरवाजात येऊन म्हणते की सिंधू दरवाजा उघड आणि राजश्री दरवाजा ढकलते. तेव्हा आता सगळेजण दरवाजात समोर बघू लागतात. तर आता समोरच्या भयानक सत्याने सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. अवाक होऊन सगळेजण आता समोर कृष्णाकडे बघत असतात आणि समोरच्या त्या भयानक दृश्याने मधुला मोठा धक्का बसलेला असतो. तर ऋतुजा मोठे डोळे करून फक्त समोरच्या दृश्याकडे बघतच राहते. तर आता समोरच्या त्या भयानक दृश्याने आता कृष्णा ही कोणत्या रूपात आणि कशी आता राजश्री समोर येते आणि आता सिंधूने काय ठरवलेले असते की आता ते परिणाम भोगायला आता राघवला तयार व्हायला सांगितलेले असते. तेव्हा आता पुढे सिंधू ही काय करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.